नमस्कार मित्रांनो, Crime marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत म्हातारचळ सुटलं बाईच्या नादात जीवाला मुकलं. हरिभाऊ धुराजी जगताप, वयवर्ष 74, हे मूळचे गंगाखेड, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी येथील गंगाखेड येथील तहसील कार्यालयासमोर ते राहत होते. त्यांना पत्नी सविता व 2 मुले होती. हरिभाऊ जगताप हे पूर्वी सैन्य दलामध्ये नोकरीला होते. गेल्या काही वर्षापासून ते सेवानिवृत्त झाले होते आणि त्यांची पत्नी सविता ही 8 वर्षापूर्वी आजाराने मरण पावल्या होत्या. तर मुलगा सचिन हा आपली बायको व लहान भाऊ अश्विन याच्यासोबत ज्ञानदेव प्रेसिडेन्सी प्लॉट मेडिकल कॉलेजजवळ लाईन बाजार, कसबा बावडा, कोल्हापूर या ठिकाणी राहत होता. तर तो अधूनमधून आपल्या वडिलांना मोबाईलवर संपर्क करत असे. सचिन हा त्या ठिकाणी लॉन्ड्रीचा व्यवसाय करत असे व मिळणाऱ्या उत्पन्नातून तो आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत असे. हरिभाऊ जगताप हे एकटेच गंगाखेड येथे राहत असत आणि मिळणाऱ्या पेन्शनमधून ते आपली गुजराण करत असत. हरिभाऊ जगताप हे गाडी लोहार या समाजाचे असून ते या समाज संघटनेचे तालुका उपाध्यक्षही म्हणून काम पाहत असत. तसेच समाजातील ओळखीमुळे त्यांनी अनेक नवतरुण तरुणींचे विवाह जमावले होते. ते संपूर्ण गंगाखेडसह आजूबाजूच्या तालुक्यामधील आपल्या समाजामधील लोकांना विवाहासाठी स्थळे सुचवत असायचे. हरिभाऊ यांचे आपल्या समाज बांधवांशी बऱ्यापैकी चांगले संबंध होते. 15 नोव्हेंबर 2024 रोजी त्यांचा मुलगा सचिन याने आपले वडील हरिभाऊ यांना फोन केला होता, परंतु त्यांचा फोन काही लागत नव्हता. म्हणून सचिन याने आपला चुलत भाऊ याला फोन केला व आपल्या वडिलांच्या विषयी चौकशी केली. तेव्हा त्याने सचिनला सांगितले की 14 नोव्हेंबर 2024 रोजी सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास हरिभाऊ हे त्यांच्या ओळखीचे दादासाहेब हरिहर व त्यांचा मित्र विशाल खिल्लारे यांच्यासोबत त्यांच्या गावी गोरखी, तालुका फलटण येथे यात्रेसाठी जात असल्याचे सांगून त्यांच्या सोबत मोटरसायकलवर बसून गेले आहे. त्यामुळे सचिनला असे वाटले की आपले वडील <clears throat> नेहमीसारखे 1-2 दिवस तिकडे राहून येतील पुन्हा परत. त्यानंतर 16 नोव्हेंबर 2024 रोजी सकाळी 9:30 वाजण्याच्या सुमारास तावशी गावचे पोलीस पाटील यांनी पोलीस पाटलांना फोन करून कळवले की आमच्या स्मशानभूमीमध्ये लाकडामध्ये मानवी अवयव जळत असून तेथे स्मशानभूमीच्या जवळच मोठ्या प्रमाणात रक्त सांडलेले दिसत आहे, आपण येथे येऊन पाहणी करावी, अशी माहिती पोलिसांना मिळताच पोलीस पथक हे तावशी गावाकडे निघाले. पोलीस हे घटनास्थळी दाखल झाल्यानंतर पोलिसांनी घटनास्थळाची बारकाईने पाहणी केली असता त्यांना त्या गावच्या स्मशानभूमीतील लोखंडी जाळीवर पूर्णपणे जळालेली हाडे तसेच स्मशानभूमीच्या काही अंतरावर रक्त सांडलेले दिसत होते. पोलिसांनी तेथील नागरिकांना व आजूबाजूच्या गावातील कोणी मयत झाले आहे का याची माहिती काढली, परंतु आजूबाजूच्या गावामध्ये त्यावेळी कोणीही मयत झाले नव्हते. मग हा मृतदेह कोणाचा जळत आहे याचा शोध घेणे महत्त्वाचे होते. पोलिसांनी जळालेल्या मृतदेहाच्या राखेतील हाडे व राख बाजूला करून त्यामध्ये त्यांना 3 चाव्या, एकत्र अडकलेला जुडगा व दाताला अडकलेली क्लिप मिळाली. पोलिसांनी ती जप्त करून ताब्यात घेतली. पोलिसांनी आजूबाजूच्या परिसरात असलेले CCTV footage check करण्यात आले. तपासादरम्यान पोलिसांना एका नागरिकाने माहिती सांगितली की त्या दिवशी पौर्णिमा होती. स्मशानभूमीजवळून मी तेथून जात असताना तेथे एक पिकअप गाडी थांबलेली दिसली, परंतु मी नॉनव्हेज जेवण केल्यामुळे मी घाबरलो आणि त्या ठिकाणी तिकडे गेलो नाही. या माहितीच्या आधारावर आणि रक्त पडले होते तेथे जे लाकडे सापडली होती ती तपासाच्या दृष्टीने पोलिसांनी ताब्यात घेतली. पोलिसांनी ती लाकडे घेऊन आजूबाजूच्या परिसरात असलेल्या लाकडी वखारीवरती जाऊन चौकशी केली असता ती लाकडी पुनवेळी तालुका फलटण येथील वखारीतील लाकडाबाबत चौकशी करत असताना ही लाकडे आमच्याच वखारीतून नेली असल्याची माहिती तेथील वखार मालकाने वालचंदनगर पोलीस स्टेशनच्या पथकास सांगितले की ही लाकडे दादासाहेब मारुती हरिहर वय वर्ष 23, राहणार गोखरी, तालुका फलटण, जिल्हा सातारा आणि त्यांचा मित्र विशाल सदाशिव खिल्लारे, राहणार गोखरी, तालुका फलटण, जिल्हा सातारा यांनी आमच्या वखारीतून लाकडे खरेदी करून मयताच्या अंतिम विधीकरिता घेऊन गेले होते.
त्यानंतर वालचंदनगर पोलीस स्टेशनचे पोलीस पथकाने त्या दोघांचा शोध घेण्यास सुरुवात केली. त्या दोघांना सापळा लावून ताब्यात घेतले व पोलीस स्टेशनला आणून त्यांच्याकडे चौकशी करण्यात आली. सुरुवातीला ते दोघेही काहीच बोलत नव्हते. मात्र त्यानंतर पोलिसांनी त्यांना पोलिसी खाक्या दाखविल्यानंतर त्या दोघांनीही आपणच हरिभाऊ जगताप याला मारण्याची कबुली दिली. त्यांनी गुन्ह्यात वापरलेली दुचाकी व चारचाकी जप्त करण्यात आली. त्यानंतर पोलिसांनी त्यांना विचारले की तुम्ही त्या वृद्ध व्यक्तीचा खून का केला? त्यावेळी त्यांनी पोलिसांना सांगितले की दादासाहेब मारुती हरिहर याने सांगितले की माझा लाकूड व्यवसाय असल्यामुळे माझे लाकडांच्या वखार मालकांशी चांगले संबंध होते. मी ज्या वृद्ध व्यक्तीला मारले आहे ते मूळचे गंगाखेड, जिल्हा परभणी या ठिकाणी राहतात. त्यांचे आमच्याकडे येणे जाणे होते. मी व माझी पत्नी निकिता हिचे माहेर अंबेजोगाई तालुक्यातील पोखरी हे गाव आहे. 11 नोव्हेंबर 2024 रोजी माझी पत्नी निकिता व माझा मित्र विशाल खिल्लारे हे हरिभाऊ जगताप यांच्या गंगाखेड येथील घरी गेलो. त्यांच्या घरी जाऊन आम्ही सर्वांनी जेवण केले व रात्री आम्ही त्यांच्याच घरी झोपलो असता रात्री 1 वाजण्याच्या सुमारास हरिभाऊ जगताप हे माझ्या पत्नीच्या पायाजवळ बसून तिची साडी वर उचलून आतमध्ये बघत होता. त्यानंतर मला जाग आली असता मी त्यांना विचारले की तुम्ही हे काय करताय? त्यावर ते म्हणाले की काही नाही, मला झोप येत नाही म्हणून मी उठून बसलो आहे. असे म्हणून ते उठून घराबाहेर गेले. मी रात्र तशीच जागून काढली. दुसऱ्या दिवशी 12 नोव्हेंबर 2024 रोजी रात्री आपल्या बायकोसोबत हरिभाऊ जगताप हे काय करत होते ती घटना त्याने आपला मित्र विशाल याला सांगितली. तेव्हा विशालही त्याला म्हणाला की तुझी बायको निकिता हिच्यावर हरिभाऊ याची वाईट नजर आहे, हे माझ्याही लक्षात आले आहे. त्यानंतर या म्हाताऱ्याचा काहीतरी बंदोबस्त करावा लागेल. त्यानंतर आम्ही हरिभाऊ जगताप याला जीवे मारण्याचा प्लॅन केला. 14 नोव्हेंबर 2024 रोजी हरिभाऊ जगताप याला सोबत घेऊन चारचाकी गाडीने गोखरी येथे आणले. प्रवासाने हरिभाऊ हे कंटाळलेले असल्याने गाडीमध्ये झोपले होते. त्यानंतर आम्ही 7 लिटर डिझेल घेऊन मौजे तावशी, तालुका इंदापूर या ठिकाणी गेलो. नीरा नदीच्या बंधाऱ्याजवळ असलेल्या स्मशानभूमीमध्ये लाकडे आणून टाकली होती. हरिभाऊ यांना तावशी गावच्या स्मशानभूमीजवळ आणल्यानंतर लघुशंका करण्यासाठी म्हणून आम्ही गाडी थांबविली. हरिभाऊ जगताप यांना गाडीतून खाली उतरवले. स्मशानभूमीत आणून ठेवलेल्या लाकडातून एक लाकडी दांडके घेतले आणि पाठीमागे मागून जाऊन हरिभाऊ यांच्या डोक्यात मारले. अचानक झालेल्या हल्ल्याने हरिभाऊ जगताप हे जागेवरच रक्ताच्या थारोळ्यात कोसळले. 3-4 वेळा त्यांच्या डोक्यात लाकडी दांडके मारल्यामुळे त्यांच्या डोक्यातून मोठ्या प्रमाणात रक्तस्राव होऊ लागला होता. त्यानंतर त्यांना ओढत नेऊन जेथे स्मशानभूमीमध्ये लाकडाचे सरण रचले होते त्याच्यावर त्यांना नेऊन ठेवले. त्यांच्यावर डिझेल ओतून त्यांना पेटवून दिले, अशी माहिती पोलिसांना दिली. त्यानंतर पोलिसांनी त्यांच्यावर विविध कलमानुसार गुन्हा दाखल करून त्यांना अटक केली आहे. पुढील तपास पोलीस प्रशासन करीत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला याबाबत आपण कमेंट करावे. तसेच दररोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Crime Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे. पुन्हा भेटूया उद्या सायंकाळी 7 वाजता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.